नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार देशाच्या लोकशाहीची पाळंमुळं नष्ट करत असल्याचा सोनिया गांधी यांचा आरोप. हेलिकॉप्टर खरेदीचं कंत्राट ऑगस्टा वेस्टलँडला मिळावं याकरता तत्कालीन सरकारनं सर्व प्रयत्न केल्याचं संरक्षण मंत्र्यांचं निवेदन. उत्तराखंड विधानसभेत येत्या 10 मे रोजी विश्वासमत चाचणी होणार, मात्र 9 बंडखोरांना मतदान करता येणार नाही. नीट संदर्भातला निकाल आज अपेक्षित. राज्य सरकारच्या गोवंश हत्या बंदी कायद्याची घटनात्मक वैधता उच्च न्यायालयानं ठेवली कायम. FRP संदर्भात साखर कारखानदारांची याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली. आता शेतकऱ्यांना द्यावे लागणार थकीत 3000 कोटी रुपये. आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारांसह पाऊस पडण्याची शक्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार देशाच्या लोकशाहीची पाळंमुळं नष्ट करत आहे, अशी टीका काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केली आहे. काँग्रेसनं आज नवी दिल्लीत सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली जंतर मंतर ते संसद इथं केंद्र सरकारच्या विरोधात लोकशाही बचाव मोर्चा काढला. त्यावेळी सोनिया गांधी यांनी भाजपा सरकारवर कडाडून टीका केली. काँग्रेस पक्ष कमकुवत झाला आहे असा विचार करण्याची चूक कोणीही करू नये. काँग्रेस पक्ष भारताचा आत्मा आहे. काँग्रेसनंच पंचायती राजला बळकटी दिली हे जनतेला माहीत असून काँग्रेसला बदनाम करण्याचा डाव आम्ही हाणून पाडू असं त्या म्हणाल्या. भाजपानं खोटी स्वप्न दाखवून सत्ता मिळवली, तसंच शेतकरी आणि तरुणांची घोर निराशा केली असा आरोप गांधी यांनी केला. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह काँग्रेसचे दिग्गज नेते या मोर्चात सहभागी झाले होते. केंद्र सरकार लोकशाहीची हत्या करत आहे, गरीब आणि शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे, तसंच विद्यार्थ्यांना देशद्रोही ठरवून त्यांच्यावर अन्याय करतंय असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि मनमोहन सिंग यांनी यानंतर स्वतःला अटक करून घेतली, मात्र थोड्याच वेळात त्यांची सुटका करण्यात आली. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी घेण्यात आलेल्या हेलिकॉप्टर खरेदीचं कंत्राट ऑगस्टा वेस्टलँड या कंपनीलाच मिळावं याकरता तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं शक्य ते सर्व प्रयत्न केले असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं.
पर्रीकर यांनी आज लोकसभेत ऑगस्टा प्रकरणाचा पूर्ण घटनाक्रम सांगून निवेदन दिलं. ऑगस्टा कंपनीला कंत्राट मिळवून देण्यासाठी निविदा प्रक्रियेत बदल केल्यामुळे इतर कंपन्या स्पर्धेतून आपोआपच बाद झाल्या असं पर्रीकर म्हणाले. या प्रकरणात नाव आलेले माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी आणि उद्योजक गौतम खेतान या तुलनेनं कमी महत्वाच्या व्यक्ती आहेत, मात्र त्यापेक्षाही जास्त महत्वाच्या व्यक्तींविषयीचे धागेदोरे शोधायला हवेत असंही संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. राज्यसभेत आज केंद्र सरकारकडून लोकशाहीची हत्या होत असल्याचा आरोप करत काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला. केंद्र सरकार विरोधात फलक झळकावून काँग्रेस सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज काही काळासाठी तहकूब करण्यात आलं होतं. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी गैरव्यवहार प्रकरणी इटलीतल्या न्यायालयानं दिलेल्या निर्णयात ज्यांच्या नावांचा उल्लेख आहे त्या राजकीय नेत्यांविरुद्ध प्रथम माहिती अहवाल दाखल करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि सीबीआयकडून उत्तरं मागवली आहेत. याबाबत एक जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेची सुनावणी आज न्यायमूर्ती दीपक मिश्र आणि न्यायमूर्ती शिव कीर्ती सिंह यांच्या पीठापुढे झाली. त्यावेळी न्यायालयानं केंद्र सरकार आणि सीबीआयला नोटिसा जारी केल्या असून 4 आठवड्यात उत्तरं मागवली आहेत. न्यायालयाच्या देखरेखीखाली या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणीही या जनहित याचिकेत करण्यात आली आहे. तामिळनाडू, केरळ आणि पुदुचेरी इथं येत्या 16 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराची रणधुमाळी उठवली आहे. तामिळनाडूमध्ये अण्णा द्रमुक पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला असून मुख्यमंत्री जयललिता यांनी अनेक आश्वासनं दिली आहेत. तर केरळचा संपूर्ण विकास हाच भाजपचा मुख्य नारा आहे असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी केरळमध्ये झालेल्या प्रचारसभेत सांगितलं. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तामिळनाडू आणि केरळमध्ये निवडणूक प्रचारसभा घेणार आहेत. बांधकाम क्षेत्रात केंद्र सरकारनं आणलेल्या नवीन धोरणामुळे देशातल्या लक्षावधी गरिबांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जीवनमान उंचावेल असा विश्वास केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज व्यक्त केला. बांधकाम व्यवसायातली सुलभता या विषयावर मुंबईत आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. सोप्या सुटसुटीत नियमांमुळे मेक इन इंडिया योजना जलद गतीनं साकार होऊ शकेल असंही ते म्हणाले. बांधकाम व्यावसायिकांसाठी एक खिडकी पद्धत सुरू केल्याबद्दल त्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेचं अभिनंदन केलं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर देखील उपस्थित होते. शहरातल्या अनधिकृत बांधकामांवर लक्ष ठेवण्यासाठी उपग्रह प्रणालीसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. विकास नियमावली लवकरच डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
उत्तराखंड विधानसभेत येत्या 10 मे रोजी विश्वासमत चाचणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली ही चाचणी घेण्याची तयारी केंद्र सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात दर्शवली. माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांना विधानसभेत बहुमत आहे का याबद्दलची चाचणी घेण्याबाबत तपास करण्याचे निर्देश न्यायालयानं मंगळवारी केंद्र सरकारला दिले होते. मात्र 9 बंडखोर आमदारांना या विश्वासमत चाचणीत मतदान करता येणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासंदर्भात नीट अर्थात सामायिक राष्ट्रीय प्रवेश पात्रता परीक्षेविरोधात देशात 8 राज्यांनी दाखल केलेल्या फेरविचार याचिकेवरील सुनावणीचा निकाल सर्वोच्च न्यायालयाकडून आज अपेक्षित आहे. खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील प्रवेश नीटच्या माध्यमातूनच होतील असं न्यायालयानं काल स्पष्ट केलं. मात्र राज्य सरकारांना या परीक्षेतून सवलत आणि स्वतंत्र परीक्षा घेण्याची परवानगी देता येईल का अशी विचारणा न्यायालयानं केंद्र सरकारला केली आहे. या संदर्भात केंद्र सरकार आज न्यायालयात आपलं मत मांडेल अशी शक्यता आहे. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदापासून नीट परीक्षा सक्तीची करण्याचा आदेश गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. त्याविरोधात महाराष्ट्रासह 8 राज्यांनी फेरविचार याचिका दाखल केली. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची MHCET परीक्षा काल पार पडली. राज्य सरकारनं लागू केलेल्या गोवंश हत्याबंदी कायद्याची घटनात्मक वैधता मुंबई उच्च न्यायालयानं आज कायम ठेवली. त्यामुळे राज्यात यापुढेही गोवंश हत्याबंदी कायदा लागू राहणार आहे. मात्र हा निर्णय देतानाच न्यायालयानं परराज्यातून आणलेल्या गोमांसाचा वापर करायला परवानगी दिली आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती गुप्ते यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. गेल्या वर्षी राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत गोवंश हत्या, गोमांस विक्री, गोमांस बाळगणं, त्याचं सेवन करणं यावर बंदी घालण्यात आली आहे. या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्यापैकीच एका याचिकेवरील सुनावणी दरम्यान परराज्यातून गोमांस आणून त्याचा वापर करणं हे गुन्हेगारी कृत्य ठरवणाऱ्या महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन कायद्यातील तरतूद उच्च न्यायालयानं रद्दबातल केली आहे. देशाच्या प्रगतीत महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर सांस्कृतिकदृष्ट्याही महाराष्ट्र हे समृद्ध राज्य आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जगभरातल्या विविध देशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या तरुणांना भारताची ओळख व्हावी या दृष्टीनं परराष्ट्र मंत्रालय आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं मुंबईत नो इंडिया कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी तरुणांशी संवाद साधला. अजिंठा वेरूळसारख्या प्राचीन वारसा, गड किल्ले, जंगलं अशा निसर्गसंपन्नतेसह उद्योग, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन या क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्या तरुणांना महाराष्ट्र नक्की आवडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या उपक्रमात दक्षिण Africa, Myanmar, Israel, Egypt, Mauritius, Malaysia, Sri Lanka, Netherlands अशा देशातले तरुण तरुणी सहभागी झाले असून ते 14 मे पर्यंत महाराष्ट्रातल्या विविध स्थळांना भेट देणार आहेत.
पिण्याच्या पाण्याची टंचाई असलेल्या भागात जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च प्राधान्यानं उपाययोजना राबवाव्यात असे आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. टंचाई निवारणासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी काल जिल्हाधिकाऱ्यांसमवेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या. जलसंधारणाची कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं पावसाळ्यापूर्वीचा काळ महत्त्वाचा असून जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं ही कामं गतिमान करावीत असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्या जिल्ह्यांमध्ये कृषी सहाय्यक, तंत्रज्ञ, भूजल तज्ज्ञ या जागा कमी आहेत त्या ठिकाणी पदभरती करावी असे निर्देशही त्यांनी दिले. अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बीड, नांदेड आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी झाल्याचं निदर्शनाला आलं असून त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नांचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी कौतुक केलं. सामाजिक क्रांतीचे उद्गाते, बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारे, जातीभेद, अस्पृश्यता निवारण, स्त्री सक्षमीकरण, प्राथमिक शिक्षण अशा समाज कल्याणाच्या क्षेत्रात बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार कार्य करणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. यानिमित्त जनतेच्या या छत्रपतींना विनम्र अभिवादन.
चक्रधर स्वामींपासून ते संत परंपरा, ज्योतिबा, बाबासाहेब, गाडगेबाबा, आगरकर, न्यायमूर्ती रानडे अशी समाज सुधारकांची थोर परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. यात राजर्षी शाहूंचं योगदान मोलाचं. राजसत्तेचा उपयोग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उद्धारासाठी करण्याचे दुर्मिळ गुण शाहूंमध्ये होते. कट्टरपंथीयांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला त्यांनी सुधारणेचा वसा दिला. रांगड्या स्वभावाप्रमाणेच धडक निर्णय घेत क्रांतिकारक पावलं उचलली, जी आजही मार्गदर्शक ठरतायत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी शाहूंनी ठोस उपाययोजना केल्या. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण दिलं. याची यादी न संपणारी. एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी. शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक नियोजन, आर्थिक, सामाजिक सहकार असं कुठलंच क्षेत्र त्यांच्या कर्तृत्वाविना राहिलं नव्हतं. हे सारं शतकापूर्वीचं. आणि आज पुरोगामित्वाचा घोष होणाऱ्या महाराष्ट्रात काय घडतंय? भेदाभेदाच्या वृत्तीतून एखाद्या समाजावर बहिष्कार घातला जातो. आंतरजातीय प्रेमाच्या नुसत्या संशयावरून कवळ्या तरुणाची निर्घृण हत्या होते. मागास समाजावर, त्यातल्या महिलांवर अत्याचार होतात. तरीही समाज ढिम्म, कालवा काला होत नाही त्यांच्या काळजात. कधी आणि कशा ढासळतील या भिंती? प्रश्नांचा कल्लोळ संपत नाही. 21व्या शतकात आधुनिक पुरोगामी जगाचं प्रतिनिधित्व करत असताना माणूस होण्याचा विचार होईल का?
श्रेष्ठत्वाच्या पोकळ नादापायी दुसऱ्याला हीन लेखण्याची, त्याच्या जीवावर उठण्याची वृत्ती उन्मळून पडायला हवी. त्यासाठी सगळ्यांनीच आत्मपरीक्षण करायची गरज आहे. 100 वर्षांपूर्वी आपल्या राजानं दाखवलेल्या मार्गावर आजही धड चालता येत नसेल तर आपल्या शिकण्याच्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं ठाकतंय. आता तरी पुरोगामित्वाची बेगड खरवडून माणूसपणाचा जागर करायची गरज आहे. तीच ठरेल शाहूंना खरी आदरांजली.
सामाजिक क्रांतीचे थोर उद्गाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज विधानभवनातल्या त्यांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे, विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉ. अनंत कळसे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राजर्षी शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापुरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर शहरातल्या ऐतिहासिक दसरा चौकातल्या शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. शाहू महाराजांच्या विचारांची प्रस्तुता या विषयावर आज संध्याकाळी शाहू स्मारक भवनात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मातृदिनाचं औचित्य साधून दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या आई आणि मुलीचा गौरव प्रेरणा पुरस्कार देऊन करण्यात येणार आहे. अभिनेत्री उर्मिला कानेटकर, निलिमा कानेटकर, गायिका राधा मंगेशकर, भारती मंगेशकर, लेखिका मनाली कुलकर्णी, स्मिता कुलकर्णी, त्याचप्रमाणे अभिनेत्री सखी गोखले, शुभांगी गोखले, कथ्थक नृत्यांगना आदिती नाडगौडा, रेखा नाडगौडा, पोलीस निरीक्षक कल्पना जगताप, रोहिणी जगताप, मेजर डॉक्टर आश्लेषा तावडे, आदिती तावडे या मायलेकींचा प्रेरणा पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. येत्या 8 मे रोजी वरळीच्या दूरदर्शन केंद्रात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या FRPला विरोध करणारी साखर कारखानदारांची याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आज फेटाळून लावली. त्यामुळे शेतकऱ्यांना 3000 कोटी रुपयांची थकबाकी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्र सरकारनं साखर कारखानदारांची बाजू न ऐकताच FRP लागू केली आहे. साखरेचे भाव सातत्यानं कोसळत असल्यामुळे न्यायालयानं FRPच्या रकमेत बदल करावा अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. सरकारसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी या याचिकेला आव्हान देत शेतकऱ्यांची बाजू मांडली. न्यायालयानं आज दिलेल्या निकालात हस्तक्षेप करायला नकार दिला असून FRP जाहीर करण्याचा कालावधी कमी केला जाऊ शकतो का अशी विचारणा न्यायालयानं केंद्र सरकारकडे केली आहे. सततच्या अवर्षणामुळे मराठवाड्यातले शेतकरी आता टँकरच्या पाण्याच्या सहाय्यानं शेती करतायत. मात्र यंदाची दुष्काळी परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्यानं टँकरचं पाणीही अपुरं पडत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे इथला शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे.
बीड जिल्ह्यातल्या शिरापूर गावात 250हून अधिक एकरावर शेतकऱ्यांनी डाळिंबाची लागवड केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या भागात पावसाचं प्रमाण अत्यल्प असल्यानं हे शेतकरी टँकरच्या पाण्यावर आपली शेती जगवत आहेत. यासाठी ट्रॅक्टरवर टाकी बसवून शेतीला ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिलं जातं. यंदा मात्र फळपीक धरलेल्या डाळिंबाला अति उन्हामुळे तडा जायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे फुटलेले डाळिंब तोडून फेकून देण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यांवर आली आहे.
6 वर्षातून फक्त एकच पीक आम्हाला मिळलंय. त्यानंतर आम्ही काय जे जवळ आमच्या जी हिंमत झाली तोपर्यंत आम्ही पाणी टाकून जी ताण केले, यावर्षी आमच्या काहीच होऊ शकत नाही.
डाळिंबाप्रमाणेच लिंबू आणि सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांचीही अशीच परिस्थिती आहे. आता तरी अपेक्षेप्रमाणे पाऊस येईल या आशेवर त्यांनी वाळलेली झाडंही शेतातच ठेवली आहेत. शासकीय फळबाग योजनेतून फळबागा मिळूनही त्यावर पाण्यासाठी हजारो रुपये खर्च करण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यांवर आली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या फळबाग योजनेतून बाग लावलेली आहे. पाण्याचं दुर्भिक्ष वाचलं म्हणून मी ट्रॅक्टर आणि त्याला एक 5000 लिटरची टाकी घेतली. प्रत्येक खेपेला एखाद्या बोरवरून म्हणा, एरी म्हणा, एखाद्या शेतकऱ्याकडून 200 रुपयाला पाण्याची खेप घेतो. एका खेपेला पाणी डिझेल 150 ते 200 रुपयात जात आहे. माझा 4 ते 5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
आता आपल्या फळबागा वाचवण्यासाठी त्यांना अपेक्षा आहे ती चांगल्या पावसाची.
आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार सर्वोच्च न्यायालयात नीट संदर्भातली पुढली सुनावणी आता सोमवारी होणार आहे. या संदर्भातली आपली भूमिका सोमवारी स्पष्ट करणार असल्याचं आज केंद्र सरकारनं न्यायालयात सांगितलं. तलावांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यातली पाणी पातळी गेल्या 3-4 वर्षात खालावत चालल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जिल्ह्यात सिंचन व्यवस्थेची कामं करण्याची निकड निर्माण झाली होती. कृषी विभागानं जलयुक्त शिवार योजनेला प्रोत्साहन दिलं. नाला खोलीकरण, शेततळं, विहीर पुनर्भरण इत्यादी कामांकडे विशेष लक्ष दिलं जातं. जिल्ह्यात नाला खोलीकरणाची 150 कामं पूर्ण झाली असून यामुळे 600 TMC पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. तसंच सुमारे 4000 हेक्टर जमिनीला संरक्षित सिंचन मिळू लागलं आहे. लहान मोठ्या स्वरूपाची सुमारे 900 कामांच्या माध्यमातून जलपातळी उंचावण्याच्या प्रयत्नांना यश येत असल्याचं तलावांचा जिल्हा अशी आपली ओळख भंडारा जिल्हा कायम ठेवेल अशी चिन्ह आहेत.
नाला खोलीकरण आहे, त्यानंतर शेततळी आहेत, सिमेंट नाला बंधारे आहेत, मजगी आहे, मजगी पुनर्जीवन आहे, अशी विविध प्रकारची आपण कामे याच्यामध्ये घेतलेली आहेत. आणि आजच्या घडीला जवळपास 900 कामं आपली पूर्ण झालेली आहेत आणि उर्वरित कामं ही सर्व प्रगतीपथावर आहेत आणि जूनपर्यंत ही आम्ही पूर्ण पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे या नाला खोलीकरण जी कामं जवळपास आमची 150 नाला खोलीकरणची कामं आम्ही हातात घेतलेली आहे आणि या 150 नाला खोलीकरणामुळे जवळपास 3 ते 4 हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली प्रोटेक्टिव्ह इरिगेशन म्हणजे संरक्षित सिंचनाची यांना हे मिळेल, आपल्याला संरक्षित सिंचन मिळेल.
मुंबईत गोवंडीतल्या गौतमनगर झोपडपट्टीला आज पहाटे 3:30च्या सुमाराला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. अग्निशमन दलाच्या 16 गाड्या, 8 वॉटर टँकर्स आणि 2 अँब्युलन्सच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत शेकडो झोपड्या जळून खाक झाल्या, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीच्या झळा अग्निशमन दलाच्या एका अधिकाऱ्याला लागल्यानं त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ही आग सिलेंडरच्या स्फोटामुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे, असं अग्निशमन दलाच्या सूत्रांनी सांगितलं. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या दुष्काळी परिस्थितीत तिथल्या नागरिकांना सहाय्य करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीनं पुढाकार घेतला आहे. कळंब तालुक्यातल्या इटकूर या गावातले 100 बोर आणि 40-50 विहिरी कोरड्या पडल्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. यावर मात करण्यासाठी जनकल्याण समितीनं गावानजीकच्या वशिरा नदीच्या पात्राचं खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरणाच्या कामाला 6 लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं आहे. याशिवाय 5000 लिटरच्या 52 टाक्यांचं वाटप, तुळजापूर तीर्थक्षेत्री पाणपोई, जिल्ह्यात 3 ठिकाणी जनावरांसाठी चारा छावण्या उभारण्यासाठी समितीनं काम सुरू केलं आहे.
इथे 3 वर्ष झालं टँकर चालू आहे. आसपास जवळजवळ नाही म्हटलं तरी 101 बोर आहेत, 40 ते 50 विहिरी आहेत, पण एकालाही पाणी नाही. एक बाकी गावाला तर टँकरच आहे. म्हणून जनकल्याण समितीने असा निर्णय घेतला की या लोकांच्यासाठी आपण काहीतरी करावं आणि म्हणून मग ह्या वाशिरा नदीचा सर्वे करून इथं या नदीचं खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरण करण्याचा प्रस्ताव जनकल्याण समितीने स्वीकारला.
आमचा 100% आमची पाण्याचा प्रश्न मिटला.
एकीकडे उष्णतेची लाट असताना राज्यातल्या काही भागात काल गारांसह पाऊस झाला. आज मात्र बहुतेक जिल्ह्यात उघडीप आहे. अमरावती जिल्ह्यातला दुर्गम भाग असलेल्या मेळघाटात काल गारांसह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे या भागातील हवामानात गारवा निर्माण झाल्यामुळे नागरिकांना थोडासा दिलासा मिळालाय. तसंच मोर्शी, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर आणि चिखलदरा या 4 तालुक्यातही गारपीट झाली. धुळे जिल्ह्यात सिंदखेडा तालुक्यातल्या देगाव इथं शेतात काम करताना एका शेतकऱ्याचा तर धुळे तालुक्यातल्या बेहेड गावात एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाला. बुलडाणा जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस झालाय तर अकोला आणि धुळ्यातही काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. जळगावमध्ये वादळी वाऱ्यासह रिमझिम पाऊस झाला. तसंच नागपूरमध्येही काल पाऊस पडला. गडचिरोलीत संपूर्ण जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. येत्या 12 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि गारांसह पाऊस होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. विदर्भातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार देशाच्या लोकशाहीची पाळंमुळं नष्ट करत असल्याचा सोनिया गांधी यांचा आरोप. हेलिकॉप्टर खरेदीचं कंत्राट ऑगस्टा वेस्टलँडला मिळावं याकरता तत्कालीन सरकारनं सर्व प्रयत्न केल्याचं संरक्षण मंत्र्यांचं निवेदन. उत्तराखंड विधानसभेत येत्या 10 मे रोजी विश्वासमत चाचणी होणार, मात्र 9 बंडखोरांना मतदान करता येणार नाही. नीट संदर्भातली पुढली सुनावणी आता सोमवारी. राज्य सरकारच्या गोवंश हत्याबंदी कायद्याची घटनात्मक वैधता उच्च न्यायालयानं ठेवली कायम. FRP संदर्भात साखर कारखानदारांची याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली. आता शेतकऱ्यांना द्यावे लागणार थकीत 3000 कोटी रुपये. आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारांसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.